नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या ट्रेनिंगमध्ये म्हणा किंवा लोकली आपल्या मित्रांना, बऱ्याच शेतकऱ्यांना असं सांगत बसतोय सांगत असतो की अशी तेलाचे डबे जे आपण फेकून देतो किंवा दहा रुपयाला विकून टाकतो, तर असे तेलाचे डबे फेकून किंवा विकू नका. तर असे त्याला थोडासा कट मारून, जसा दिसतोय बघा, असा कट दिलेला आहे बघा, तसं कट मारून जर असे डबे ह्या अशा चिक्कूच्या झाडामध्ये किंवा काजूच्या झाडामध्ये जर ठेवले तर ह्या मधमाशांना चांगला आसरा मिळतो आणि त्यांना रहिवास तयार होतात मधमाशांचे, आणि त्याच्यामध्ये आपल्याला मधमाशा मिळू शकतात आणि वसाहती मिळू शकतात चांगल्या. आणि ह्याचा आपण ह्या वसाहती पुढे आपण डेव्हलप करून त्याच्यापासून सुद्धा उत्पादन घेऊ शकतो. तसंच आपले हे एक आपले शेतकरी आहेत प्रकाश मोरे, यांना आपण असंच एक आयडिया दिली होती, तर त्यांनी बरेचसे असे डबे आपल्या ह्या बागेमध्ये ठेवलेले आहेत आणि अशा चार डब्यामध्ये त्यांच्या अशा वसाहती आलेल्या आहेत यावर्षी.
नमस्कार.
तर चांगला रिझल्ट आहे, म्हणून आज आम्ही ना एक व्हिडिओ छोटासा बनवतो आहे. तुमचा अनुभव काय आहे याच्यामध्ये? किती डबे टाकले होते तरी अंदाजे?
याच्यामध्ये तरी बारापर्यंत डबे टाकले होते.
बारा डब्यामध्ये चार वसाहती आल्या आहे.
चार वसाहती आलेल्या आहेत आणि पहिल्याच वेळेला अं, जवळजवळ सात आठ महिने झाले डबे ठेवून.
हां हां सात आठ मिनटं.
हां, त्याला स्वच्छ अगदी निर्म्यानं धुवून अं, ठेवले होते आणि पहिल्यांदाच एवढा मोठा रिझल्ट आलेला आहे आणि बरं वाटलं.
हं, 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 हं. चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि ह्या जर वसाहती आपण चार वसाहती बाहेर जर विकत घ्यायला गेलो तर काय कॉस्ट पडते ते अति आता जवळपास एका वसाहतीची किंमत तीन हजारच्या आसपास आहे आणि तीसुद्धा तुम्हाला देणाऱ्यानं व्यवस्थित दिली वसाहत, म्हणजे चांगल्या ह्याची दिली, राणी चांगली असलेली दिली तर बरं, नाहीतर मग ती फेल पण जाऊ शकते. ते होण्यापेक्षा हे असे प्रयोग केलेले आपण कधीही चांगले. धन्यवाद, तुम्ही पण असे प्रयोग करा आणि धन्यवाद. असेच तुम्ही पण प्रयोग करा आणि अशा वसाहती मिळवण्याचे प्रयत्न क आपल्याला करायला काही हरकत नाही आणि तुम्ही पण करावे तसं मला वाटतंय. आपला व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.